ॲडव्होकेट श्याम रंगराव पाटील यांची आता काही दिवसापूर्वी नोटरीच्या तालुका अध्यक्ष ह्या पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे, निवड करण्यात आलेली आहे. त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो. राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो आणि त्यांना त्यांच्या कार्याला, त्यांच्या हातून घडणाऱ्या देशसेवेसाठी प्रार्थना करतो. श्यामभाऊ यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं म्हणजे आमचे 25 वर्षापूर्वीचे मित्र. त्यांचा मनमिळाऊ सोजवळ स्वभाव, सगळ्या कार्यक्षेत्रात अग्रेसर असणारे आमचे श्यामभाऊ, क्रीडा, कला, साहित्य, वकिली, कुठलंही सामाजिक क्षेत्र म्हटलं म्हणजे श्यामभाऊ अग्रेय असतात आणि ते काम पूर्ण करतात आणि त्यांची जबाबदारी पूर्ण पार पाडतात. त्यात कुठल्याही गोष्टीचा लोभ प्रतिलोभ न करता ते देशसेवेसाठी, समाजसेवेसाठी अहोरात्र झटत राहतात. म्हणून अशा आमच्या मित्रास ह्या कार्याला, मित्राला आणि मित्राच्या कार्याला लाख लाख शुभेच्छा देतो. पुढील वाटचालीसाठी शरदचंद्र पवार गट याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा पण देतो.